राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेडक वॉर्ड क्रमांक 3 मध्ये रस्त्यावर चकलाचे साम्राज्य नागरिकांना करावी लागते तारेवरची कसरत. बेडक तालुका मिराजेतील वॉर्ड क्रमांक 3 मधील खाडे वस्तीतील नागरिकांना रस्ते आबावी गेल्या 10 वर्षापासून मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. या भागातील शेतकरी, वयवृद्ध विद्यार्थी आणि महिलांना दररोज चकलातून वाट कळावी लागते सुना. पावसाळ्यात परिस्थिती अत्यंत गंभीर होते या रस्त्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे मात्र काही अंतर्गत वाद जाणूनबुजून निर्माण करून स्थानिक नेते मंडळी रस्ता कामं रोकत असल्याचा आरोप नागरिकांनी केला के आहे या संदर्भात ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या तरीही प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे नागरिकांनी सामोपचाराने वाद मिटवण्याची विनंती केली असून सर्वच राजकीय नेत्यांची भूमिका दुटप्पी असल्याची भावना व्यक्त होत आहे निवडणुकीच्या काळात आमदार खासदार आणि ग्रामपंचायतीचे सदस्य या भागात दाखल होतात मात्र प्रत्यक्ष बाबतीत दुर्लक्षच केलं सुरेश खाडे यांच्यावरही गावाकडे दुर्लक्ष केल्याचे आरोप होत आहेत रस्ता न झाल्यास लवकरच आमरण उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला असून प्रशासन तसेच जनप्रतिनिधींनी त्वरित लक्ष घालून खाडे वस्तीचा रस्ता तयार करावा अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे महानकर नेपसाठी आदी माने मिरज बोला आम्ही बेडगावचे सदस्य आहोत आणि ह्या काडी मायात पावसानं एवढी राट झाल्या लहान मुलं आहेत आमची शाळेची मुलं आहेत खेळायला जायला मला त्रास होतो याकडे काय बेडग प्रशासन किणी सरपंच कुणी इकडे येत नाही बघत नाही काय नाही त्या राडीतनं आम्हाला जायला त्रास होती आमची लहान मुला शाळेला कचऱ्या आणि टू व्हीलर पण जाऊ शकत नाही इथनं आमच्या घरात पेशंट आहेत आमचे सासरे आहेत आम्हाला जायला येत नाही राडीत फोर व्हीलर तर काही येतच नाही कोण बघत पण नाही कोण पंचायत करत नाही आमचं शेत इकडं आहे आम्हाला जाता येत नाही या राडीतनं कुठे एवढं चिखल आहे काहीतरी कुणीतरी दाद घेतली पाहिजे किती दिवस झाला आम्ही सांगालो आहे कुणी लक्ष देत नाही आणि किती वेळा आम्ही तक्रार दिली तरी पण कुणी पंचायत करत नाही त्याची त्यामुळं प्रशासनानं नीट लक्ष देऊन रा या राडीचं काहीतरी मुरमीकरण करावं अशा आमच्या सर्व खाडे सगळ्या ग्रामस्थांची सगळ्या माणसांची सगळ्या महिलांची मुलांची एवढीच इच्छा आहे की यांनी मुरमीकरण सगळं करावं चालते आता तुम्ही बोला आज प्रामुख्याने इथं सामानूस असा पोषका झालेला असून इथल्या रस्त्याची पूर्ण ना नादृष्टी आहे आणि इथे वयस्कर माणसं असू देत आजारी माणसं असू देत आता मी सुद्धा पुस्तक या दवाखान्यातला पेशंट आहे कारण माझी गाडी या रस्त्यावर घसरून पडली ती माझ्या डोक्याला मार लागला तर माझ्या डोक्याची शीत चेकअप झालेले आणि असं असताना प्रशासन याकडे लक्ष देत नाही आणि काही जाणून भुजून मंडळी इथं विध्वंसनाचा प्रयत्न करत आहेत तरी याचा बंदोबस्त व्हावा आणि याच्यासाठी मी स्वतः मी माझे सरपंच असून मी स्वतः कलेक्टर ऑफिस असू दे किंवा पोलीस डिपार्टमेंट असू दे किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असू दे तर मी अमरणपोषणाचा मी स्वतः प्रयत्न करणार आहे आणि मी स्वतः उपोषणा जाऊन बसणार आहे दोन मिनिट